खासदार संजय राऊत यांनी आता rajthackeray यांची भेट घेतल्याचं समजतंय. एक नोव्हेंबर रोजीच्या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर ही भेट घेतल्याची माहिती सध्या समोर येते आणि याच भेटीविषयी पुन्हा एकदा मी श्रेयस यांच्याकडे जाते. श्रेयस, काय नेमकं घडतंय या भेटीदरम्यान?
खऱ्या अर्थानं पदाधिकाऱ्यांची भेट झाल्यानंतर संजय राऊतांनी यांनी सुद्धा मनसे अध्यक्ष rajthackeray यांची शिवदत्तराव जाऊन भेट घेतली आहे. या मोर्चाचे सगळे जे नियोजन आहे त्या नियोजनामध्ये आपण बघितलं गेलं तर एक सगळ्यात मोठी पत्रकार परिषद जी होती ती सेना भवनात झाली होती. मनसे शिवसेनेचे लोक, राष्ट्रवादी शरद पवार गटाची मंडळी जी आहेत, काँग्रेसची मंडळी जी आहेत ती एकत्र आली होती. त्या पत्रकार परिषदेत देखील त्यांनी सांगितलं होतं की या मोर्चा जबाबदारी सगळ्यांची आहे, त्यामुळे या सगळ्यांची जबाबदारी होती, त्या निमित्ताने ही भेट झालेली आहे आपल्याला कळतंय. या भेटी मागचं प्रमुख कारण हे नियोजनाबद्दलचं आहे. नियोजनामध्ये खऱ्या अर्थानं काय गोष्टी होणार आहेत, एक तारखेला मोर्चा कसा काय पुढे जाणार आहे, त्याचा रोड मॅप असेल तरी काय, रूट मॅप असेल तरी काय, याकडे सगळे चर्चा संजय राऊत आणि मनसे अध्यक्ष rajthackeray यांच्यामध्ये झालेली आहे. आता मनसे नेते बाळा नांदगावकर, संजय राऊत आणि बाकी राष्ट्रवादी शरद पवार गटातली लोक किंवा काँग्रेसची लोक ही एकत्र बसून हा पूर्ण जो एक तारखेचा मोर्चा आहे तो कसा काय पुढे गेला पाहिजे या सगळ्या चर्चा करतील.
बरोबर, नक्कीच श्रेयस. श्रेयस, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.